नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत plastic च्या बाटलीवरती ग्लास का ठेवायचा, त्यासोबतच बिस्लेरीची जी बाटली असते त्यावरचं रॅपर आपल्याला कोणत्या उपयोगात आणायचं आहे आणि बाटलीचा कोणताच पार्ट वाया जाणार नाहीये, तर गृहिणींसाठी अत्यंत उपयुक्त अशा tips त्यामधून आपण शिकणार आहोत. त्यासोबतच हिवाळ्यामध्ये उपयुक्त असलेल्या प्लांट ग्रो करण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या tips आणि ट्रिक्स आहेत. जर तुमचे सुद्धा प्लांट सुकायल्यासारखे होत असतील किंवा ग्रो पटकन होत नसतील तर या tips नक्की फॉलो करा, खूप जास्त पटकन ग्रोथ होईल. आणि आजच्या या सगळ्या tips महिलांसाठी तरी खूप जास्त उपयोगी असल्यामुळे व्हिडिओचा कुठलाही पोर्शन स्किप करू नका, सगळा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून सगळ्या tips आणि ट्रिक्स लक्षात येतील. आणि इथे बघा मी काय केलेलं आहे, पालक निवडायला घेतलेला आहे. पालक निवडताना काय करायचं की जेव्हा आपण पालक बाजारातून घेऊन येतो ना तेव्हा लगेचच निवडायला घ्यायचा आणि जर पालकाची भाजी आपण तशीच ठेवली आणि दुसऱ्या दिवशी निवडायला घेतली तर लगेच सुकल्यासारखी होते आणि यामध्ये ओलसर पाण्याचे थेंब देखील असतात, त्यामुळे पानं देखील याची खूप जास्त सडल्यासारखी आणि लगेच खराब व्हायला सुरुवात होते. त्यामुळे बाजारातून आणल्यानंतर लगेचच पालक निवडायचा, त्यातली अख्खी अख्खी पानं वेगळी करायची आणि यामध्ये काही पानं किडकी देखील असू शकतात आणि त्यामुळे आपल्याला ही पानं देखील किडकी आहेत ती वेगळ्या पेपरवरती अशी काढायची आहे, जेणेकरून आपली फरशी खराब होत नाही. आणि जर आपल्या पालेभाजीचा कुठलाही पोर्शन फरशीवरती खाली पडला किंवा आजूबाजूला पडला तर नक्कीच आजूबाजूचा एरिया खूप जास्त पटकन खराब झाल्यासारखा दिसतो, त्यामुळे पेपरचा वापर करायचा आहे. आणि बघू शकता मी इथे पालकची भाजी जी आहे ती अशी व्यवस्थित पानं याची निवडलेली आहेत आणि ही ज्या अशा प्रकारची पानं असतात ज्यावरती पांढऱ्या कलरची रेष अशी उमटलेली असते तर ती पूर्णपणे खराब पानं असतं, त्यामुळे ते पूर्णच पानं आपल्याला घ्यायचं नाहीये. बघू शकता या प्रकारचे मी पानं निवडलेली आहेत की ज्याला व्यवस्थित देठ आहे लॉंग असं, आणि अशी देठं आपल्याला देठं असलेली पानं मोठी मोठी अशी काढायची आहेत, छोटी असतील तरी चालेल पण पानं ही सगळी अशीच काढायची आहे ज्याचं देठ आपल्याला व्यवस्थित असं एकावरती एक ठेवता येईल. मी ठेवतानाच असं व्यवस्थित अरेंज केलेलं आहे की सगळ्यांची देठं एकावर एक आले पाहिजे. आणि जी छोटी छोटी पानं आहेत ते तुम्ही म्हणाल की फेकून द्यायची का, तर नाही, त्याचा लगेच आपण वापर करू शकतो. भजी वगैरे करायची असतील तुम्हाला तर पालक भजी करण्यासाठी याचा वापर तुम्ही अगदी लगेचच करू शकता. आणि या पानांचा वापर तुम्हाला लगेच करायचा नसेल तर दुसऱ्या दिवशीसाठी सुद्धा ती पानं ठेवता येतील. पण ही जी जास्ती फ्रेश असलेली पानं आहेत हे 2 दिवस जर टिकवून ठेवायची असतील तरीसुद्धा पालकासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट टीप आहे. हा पालक जो आहे तर तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने याला साठवून ठेवायचा प्रयत्न केला तरी देखील हा खराबच होणार, त्यामुळे यावरती असलेले पाण्याचे थेंब असतात ना तर ते पटकन पालक खराब करतात, त्यामुळे हा पालक पटकन कोरडा तरी करून घ्यायचा आणि नंतरच याची अशी गठ्ठी बांधायची, किंवा नंतर तुम्ही गठ्ठी बांधण्याच्या अगोदर जर याला असं रबर बँडने पॅक केलं ना तरीसुद्धा हा पालक नंतर कोरडा होणार आहे.
भाजी वरण वरण परत गॅसवर गॅस बंद करून काढतो आणि स्टोन मध्ये
पुढच्या tips आहेत त्या नक्की बघा, पालकाच्या मी पूर्ण tips सांगितलेल्या नाही आहेत अजून.
पालक कसा ठेवायचा 2 दिवसासाठी अगदी ताजा आणि फ्रेश ते सांगायचं राहिलेलं आहे, तर पुढे नक्की बघा. तर इथे माझ्याकडे वरणाचं पाणी आहे. जेव्हा आपण वरण शिजवतो म्हणजे बघा डाळ वगैरे कोणती शिजवतो तेव्हा पाणी यातलं एक्स्ट्रा तरी थोडंसं तरी झालेलं असतं, पण ते पाणी जर आपण तसंच काढून घेतलं साईडला आणि त्या वरणात टाकलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण कधी कधी आपल्याला डाळ तडका वगैरे करायचा असतो, त्यामध्ये खूप जास्त पाण्याची गरज नसते आणि पाणी थोडंफार उरतंच आपलं कधीतरी. तर ते पाणी उरलेलं असतं ना, जेव्हा उरेल तेव्हा काय करायचं की ते पाणी साईडला ठेवायचं एखाद्या बाऊलमध्ये आणि चहाची जी चहा पावडर असते, चहा बनवल्यानंतर उरलेली म्हणजे चाळणीवरती जी उरलेली चहा पावडर असते ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर पुन्हा आपल्याला ती या वरणाच्या पाण्यात टाकायची आहे. जर नसेल तर तुम्ही डायरेक्टली एक चमचाभर चहा पावडर तशीच न उकळता जरी यामध्ये टाकली तरी देखील त्याचा फायदाच होईल. आता यामध्ये एक टॅबलेट होती टाकाऊ माझ्याकडे खराब पडलेली, तर त्या टॅबलेटचा वापर इथे केलेला आहे मी. 2 चमच्यांच्या मध्ये टॅबलेट ठेवायची आणि दाबून त्याची पावडर बनवायची आणि यामध्ये टाकायची. थोडंसं दूध देखील टाकलेलं आहे, खूप जास्त दुधाची गरज नाही. 2 चमचे 3 चमचे दूध जरी यामध्ये टाकलं या मिश्रणामध्ये तरी देखील पुरेसं आहे. आपल्या झाडांना प्रोटीन मिळतात. वरणाचं पाणी हे खूप जास्त चांगलं आहे आपल्या मुलांच्या ग्रोथसाठी जसं असतं तसंच आपल्या झाडांच्या ग्रोथसाठी सुद्धा वरणाचं पाणी हे खूप जास्त युजफुल आहे. आणि यामध्ये जी टॅबलेट आपण वापरली त्यामुळे आपल्या झाडांना कीटक लागत नाही किंवा किडे होत नाही, मुंग्या होत नाही आणि झाडाची ग्रोथ देखील फटाफट होते. जर कुठल्याही गोष्टीमुळे झाडांना थोडीफार म्हणजे खराब होत असतील, पानं वगैरे गळत असतील तर ते देखील गळत नाहीत. खूप जास्त पटकन ग्रोथ झालेली तुम्हाला इथे दिसत असेल, मी दाखवते तुम्हाला. नवीन पानं देखील इथे आलेली आहेत आणि हे पाणी जे आहे ते मी झाडांना 8 दिवसातून एकदा तरी घालते. तर झाडं जे आहे ते पटापट ग्रो करण्यासाठी या पाण्याचा वापर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की करू शकता.
पुढची टीप आहे हिवाळ्यासाठी.
हिवाळ्यामध्ये अतिशय थंडी जास्त प्रमाणात असते. आता सध्यासुद्धा भरपूर थंडी आहे आणि या थंडीच्या वातावरणामध्ये अशा प्रकारच्या टोप्या ज्या असतात ते मुलं घालतात आणि या टोप्या एकदा घेतल्या की 2-3 वर्ष 3-4 वर्ष आरामात टिकतात. 3-4 वर्षापूर्वीची साधारण ही टोपी आहे. तर याला साधारण दुसरे ही वरची जी माझ्या हातातली टोपी आहे त्याला 4-5 वर्ष झालेली आहे. पण या टोप्या खराब देखील होत नाही, कारण फक्त हिवाळ्यात वापरल्या जाणाऱ्या या टोप्या आहे. आतमधून याला दोन्हीलाही फर आहे, पण काय होतंय की दोन्हीमध्ये पण एक एक सिंगल टोपी घातली की थंडी वाजते आणि दोन्हीला जर अटॅच केलं एकमेकामध्ये असं घालून, म्हणजे जी जुनी टोपी आहे तिला आतमध्ये घाला, नवीन टोपी वरतून ठेवा आणि काय करायचं आहे की दोन्हीला अटॅच करून अशी थोडीशी इथे स्टिच मारायची आहे. हाताने तुम्ही हात शिलाई केली तरी देखील चालेल किंवा मग एखादी शिलाई अशी इनविजिबल मारायची आहे की जी दिसणार नाही बाहेरून. हातशिलाई त्या पद्धतीने आपल्याला करता येते. आणि या प्रकारे ही टोपी दोन्ही एकमेकांना अटॅच करायची आहे, जेणेकरून आपल्याला काय होईल की आपल्या टोप्या अटॅच होतील आणि या वापरायला देखील सोप्या जातील. शिवाय या सारखं सारखं धुण्यामुळे देखील या पातळ झालेल्या असतात, त्यामुळे यातून थंडी पटकन कानाला लागते. आणि या टोप्या जर तुम्ही हिवाळ्यात अशा एकत्र करून घातल्या दोन, तर काय होईल की आपली टोपी जास्त जाड होईल आणि मुलांना थंडी वाजणारच नाही, अगदी गरमी होईल यामध्ये. एवढी छान अशी ही टोपी तयार होते. जुन्या टोप्या फेकून द्यायची गरज नाही आहे किंवा लगेचच दुसऱ्या नव्या खरेदी करायची देखील गरज नाही आहे. इथे भरपूर पैशांची बचत होते आपली.
जी जुनी टोपी असते ती नवीन अशा पद्धतीने आपण करू शकतो. किंवा इथे आपल्याला वरतून दिसणारी टोपी जी आहे ती नवीनच आहे, छान आहे, त्यामुळे जी छान असेल टोपी नवीन असेल आणि ती आपल्याला वरतून ठेवायची आणि आतमधून दुसरी एखादी लूज झालेली टोपी असेल ती घालायची. दोन्हीचंही उलन हे चांगलंच असतं, पण ते धुतल्यामुळे थोडंसं पातळ झालेलं असतं, तर दोन्ही एकत्र केलं की ते जाडच होणार आहे. त्यामुळे या पद्धतीने टोपीचा वापर देखील तुम्ही करू शकता, जेणेकरून मुलांनासुद्धा ही छान अशी आयडिया आवडेल आणि काहीतरी ही नवीन आहे म्हणून एक्साइटमेंटने त्याला यूज करतील.
आणि मुलंसुद्धा
तर चला मग पुढची आपण टीप बघूया, तीसुद्धा घरामध्ये महिलांना अत्यंत यूजफुल आहे. तर काय करायचं आहे, एक plastic चा चिमटा घ्यायचा आहे, चिमट्याला यावरती डबल टेप लावायचं एका बाजूला आणि याला काय करायचं आहे की असं कट करून घ्यायचं आहे. बघा इथे स्टीलचा चिमटा तुम्ही घेऊ नका, आपल्याला घ्यायचा आहे plastic चा चिमटा आणि या plastic च्या चिमट्यावरती हा डबल टेप अगदी इझिली छान असा बसतो आणि पूर्ण आपल्याला एका साईडने असा फुल असं लावायचा आहे. डबल टेपला दोन्ही बाजूंनी असं चिटकण्यासारखा लेअर असतो, त्यामुळे काय होतं की एका बाजूने चिमटा चिटकला जातो, दुसऱ्या बाजूने आपल्याला ही चिमटा जी आहे ती आपल्याला फ्रीजवरती अशी चिटकवता येते. तर इथे आपण चिमटा असं चिटकवून टाकलेला आहे फ्रीजच्या एका बाजूला, ज्या बाजूला हा दिसणार नाही तिकडून देखील चिटकवू शकता. आणि अशा पद्धतीने जेव्हा फ्रीजची आपल्याला cleaning करायची असते तेव्हा याची पिन आपण काढतो, पण ती साईडला इकडे तिकडे पडते किंवा मग कुठेतरी आपल्याला हँग करावी लागते. पण तसं न करता आपण बोर्डावर वगैरे इकडे तिकडे हँग करण्यापेक्षा एक चिमटा लावून ठेवायचा एका साईडला, जेणेकरून जेव्हा आपण फ्रीजची cleaning करणार तेव्हा पटकन आपल्याला याचं जे वायर आहे ते घेता येईल काढून किंवा पिन काढून घेता येईल आणि यावरती अशी हँग करता येईल. इकडे तिकडे पडली नाही तर ती खराब देखील होत नाही किंवा यावर पाणी जाण्याची शक्यता नाही आहे. तर आपण व्यवस्थित cleaning करण्यासाठी आपण या पिनाचा या पद्धतीने हँगरचा वापर करू शकतो, या चिमट्याचा वापर करू शकतो. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. किंवा यावरती तुम्हाला बऱ्याचशा वस्तू देखील अडकवता येतील, म्हणजे पिशव्या असतील रिकाम्या त्यासुद्धा तुम्हाला इथे अडकवता येतील. तर पुढची आपली टीप आहे, घरामध्ये अशा प्रकारच्या पाण्याच्या बॉटल ह्या घरात पडलेल्या असतात, पण याचा रियूज आपल्याला करता आला पाहिजे. जर त्या बाटल्या आपण तशाच फेकून दिल्या तर त्याचा वापर होत नाही काहीच आणि मग आपले पैसे देखील वाया जातात त्यामध्ये, कारण बाटली ही फ्रीमध्ये आलेली असते पाण्यासोबत, पण पाण्याच्या बाटलीसोबत ना त्या बाटलीचे पैसेसुद्धा इन्क्लूड केलेले असतात, पण आपल्याला ते लक्षात येत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या बाटलीला काय करायचं आहे, असं यावरचं रॅपर काढून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे ज्या पालेभाज्या असतात ना, म्हणजे जसं की पालक असेल, मेथी असेल, त्याची कोणतीही अशी निवडून छान अशी गड्डी बांधून घ्यायची आहे. जर लगेच पालक वापरायचा नसेल, 2 दिवसानंतर तुम्हाला भाजी करायची असेल तर काय करायचं, पालक साठवून कसा ठेवायचा ते सांगते. मग अशा आपण रबर बँड बांधेपर्यंत हा पालक बघितला होता कसा निवडायचा आणि कसं व्यवस्थित त्याला गट्टी बांधून ठेवायची.
त्यानंतर जी काही बाटलीवरती चिकटपट्टी होते, म्हणजे हा जो पेपर होता तो पटकन स्टिक होतो बघा, एका ठिकाणी त्याला स्टिकनेस असतो, तर तो स्टिकनेस असल्यामुळे पालकच्या गड्डीवरती आपल्याला ती व्यवस्थित स्टिक करता येते plastic ची पट्टी. तर बघू शकता मी plastic च्या पट्टीला व्यवस्थित असं पालकच्या गड्डीला छान असं स्टिक करून घेतलं आहे मुठीला व्यवस्थित, म्हणजेच पालकची गड्डी छान कवर केली आहे. आणि आता काय होणार आहे की पालक जो आहे ना तो व्यवस्थित कवर केल्यामुळे खाली जी उरलेली पालकची मुळं आहेत किंवा जी देठं आहेत तर ती आपल्याला थोडीशी अरेंज करून ठेवावी लागतील, जेणेकरून पालक छान टिकून राहील. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की plastic ची बाटली कट करायची आहे, ती पण अर्ध्यामधून. तर मी आता करून दाखवली तुम्हाला, डायरेक्टली कात्रीने देखील बाटली कट होते. फक्त त्याचं टोपण काढायचं, त्यातली हवा पूर्ण गेली की पटकन अशी बाटली कट होते. आणि अर्ध्याच्या वरचा जो भाग आहे ना त्याचा देखील वापर इथे करता येतो आपल्याला. मुलांना शाळेमध्ये बाटल्या आपण सकाळच्या वेळी घाईत भरतो ना तेव्हा इकडे तिकडे पाणी नक्कीच सांडतं आणि त्यावेळी काय होतं की मग आपलं पाण्याचं देखील नुकसान होतं, शिवाय आपली फरशी देखील आजूबाजूची खराब होते, म्हणजे सगळा एरिया खराब होतो पाण्याने. तर हे सगळं होऊ नये म्हणून किंवा पाणी वाया जाऊ नये म्हणून देखील आपण या बाटलीच्या वरच्या भागाचा वापर करू शकतो. असं उलटं हे बाटलीचं वरचा भाग ठेवला की बाटली छान इझिली भरता येते आणि जो ओपन भाग असतो वरचा म्हणजे नरसाळ्यासारखंच हे तयार होतं आहे, त्यामुळे पाणी हे व्यवस्थित बाटलीमध्ये जाते. तर तुम्ही बघू शकता वरच्या भागाचा वापर बघितला आपण, खालचा जो भाग जो आहे ना बाटलीचा त्याचा वापर बघायचा राहिलेला आहे. तर बघू शकता यामध्ये देखील भरपूर पाणी असं ओतायचं आहे एक ग्लासभर, आणि एक ग्लासभर पाणी आरामात याच्यामध्ये बसतं. पूर्ण फुल अशी ही बाटली भरायची नाही आहे. तर यावर काय करायचं आहे की ही पालकची जी बनवलेली गड्डी आहे ना ती यावरती ठेवायची आहे. तर ही गड्डी अशी ठेवल्यामुळे काय होईल की 8 दिवसापर्यंत जरी पालक तुम्ही असाच ठेवला तरी छान फ्रेश राहतो. पानं कोरडी होतात, कारण यावरती जे पाण्याचे थेंब होते ते पूर्ण कोरडे झालेले आहे हवेने, पण पालक अजूनही फ्रेश आहे. दुसऱ्या दिवशी देखील मी याचे फोटो घेऊन तुमच्यासोबत शेअर केले. अख्खा दिवसभर हे पानं फ्रेश राहिले, दुसऱ्या दिवशी पण हे फ्रेशच होते. साधारण 3-4 दिवस किंवा 8 दिवस म्हटलं तरी पालक तुम्ही फ्रेश असा ठेवू शकता. सोपी अशी ट्रिक आहे किचनमधली, अगदी किचन टिप तुम्ही म्हणू शकता याला. अशा प्रकारच्या बेस्ट अशा kitchen tips तुम्हाला पाहायच्या असतील किंवा युजफुल अशा tips बघायच्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला थोडासा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत माझा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की समोरची घंटी आहे बघा, त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली बघता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कोणकोणत्या भागामध्ये पोहोचलेला आहे. ते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं पैशांची बचत कशी करायची, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, reuae idea, cleaning च्या टिप, काही kitchen tips, या प्रकारच्या सगळ्याच tips होत्या आणि या सगळ्या tips खूपच युजफुल होत्या. नक्कीच एकदा वापरात आणून बघा, खूप जास्त फायदा होईल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.